सर्वांना शुभप्रभात. तर अ, बघूयात सोयाबीन मार्केटमध्ये काय सध्या अ, उलाढाल चालू आहे. रिसोडमध्ये बघा, सतराशे क्विंटलची आवक आलेली होती. सरासरी पाच हजार शंभर तर जास्तीत जास्त पाच हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये मार्केट रिसोडमध्ये पाहायला मिळत आहे. सतराशे नव्वद क्विंटलची आवक रिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर लातूरमध्ये जर बघितलं तर कमीत कमी पाच हजार तर जास्तीत जास्त पाच हजार सातशे रुपये मार्केट स्थानिक व्यापाऱ्यांकडे पाहायला मिळत आहे. अहिल्यानगरमध्ये कमीत कमी चार हजार नऊशे तर जास्तीत जास्त पाच हजार तीनशे रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. एकार्धे वक्कल साडेपाचपर्यंत जाताना दिसत आहे. पाचोरामध्ये सरासरी पाच हजार तर जास्तीत जास्त जास्तीत जास्त पाच हजार दोनशे पन्नास तर एकार्धे वक्कल पाच हजार तीनशेपर्यंत पाहायला मिळत आहे. यानंतर बीड जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर जे बीड जिल्ह्यामध्ये कमीत कमी चार हजार आठशे तर जास्तीत जास्त पाच हजार तीनशे रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. माजलगावमध्ये बघा, बीड जिल्ह्यामध्ये सरासरी पाच हजार शंभर तर जास्तीत जास्त पाच हजार तीनशे रुपये मार्केट आहे. यामध्ये जर बघितलं तर लासलगावमध्ये सरासरी चार हजार पाचशे तर जास्तीत जास्त पाच हजार चारशे रुपये मार्केट आहे. धन्यवाद सर्वांचे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.